नमस्कार सर्वांना. आजच्या लंचमध्ये मी बनवले वांग्या बटाट्याची भाजी, मशरूम राईस आहे आणि चपाती, सलाड आहे थोडं आणि स्नॅक्समध्ये लाडू आहे मेथी आणि तिळाचा. माझ्या घरातील हळदी कुंकू तर झाला, पण नेहमीप्रमाणेच म्हणजे दरवर्षीप्रमाणे ती हळदी कुंकू ट्रेनमधला सुद्धा आहे आणि आज आहे. माझ्याकडे नाश्त्याची जबाबदारी आहे. खूप एकदम टेन्शनमध्येच मी आलेली आणि सकाळी लवकर उठून पहिले जेवणाचं आवरून घेतलं. काहीही शूटिंग केलं नाही, पण ना मला घाईघाई होत होती, कारण की वेळेवरती जायचं होतं आणि ट्रेन डाऊन करायची होती मुख्यतः. आणि एक्स्ट्राची बॅगसुद्धा बॅगेमध्ये भरून ठेवली, कारण की गिफ्ट आहे ते थोडं मोठं होतं बॉक्स वगैरे, त्याच्यामुळे ती बॅगसुद्धा भरली. आणि मी आता टिपटॉपमध्येच डायरेक्ट ऑर्डर 2 दिवसापूर्वीच दिलेली होती मी, तर तिथून मला नाश्ता वगैरे घ्यायचा होता. सर्वांचा कॉम्बो पॅकच रेडी केला होता. वाटलं नव्हतं की एवढ्या छोट्या बॉक्समध्ये पॅक होऊन जाईल, पण मी इझिली घेऊ शकली असे बॉक्स, म्हणजे बॉक्स पॅक करून दिले त्यांनी. 18 जणी होतो आम्ही, त्याच्यामुळे 18 बॉक्स होते. रेग्युलरच्याच प्रवासामध्ये घरातली कामं, ऑफिसची कामं, त्याच्यामधून पण ट्रेनमध्ये छोटेसे म्हणजे असे फ्रेंड असतात आमचे हायबायवाले, त्याच्यामध्ये आम्ही एक विरंगुळा करतो, म्हणजे पिकनिक काढतो किंवा असे प्रोग्राम काहीतरी करतो. हळदी कुंकू तर दरवर्षीच करते मी. माझ्या काही फ्रेंडसुद्धा भेटणार होत्या स्टेशनलाच डाऊनसाठी. कल्याणला जायचं होतं आणि कल्याणवरून आम्ही डाऊन होणार होतो सर्वजण. माझ्याकडे नाश्त्याचं सगळं सामान होतं. मला असं वाटलं जास्त मोठे बॉक्स असतील म्हणून मी डाऊन केलं, नाही तर मी डाऊन पण केलं नसतं. पण जाऊ देत, हरकत नाही. 15-20 मिनटं आधीच जावं लागलं आणि स्टेशन कल्याणला जाऊन पोहोचली. कल्याणला मग बाकीचे फ्रेंड्स आहेत तिकडचे कल्याणवाले, ते चढले. त्याच्यानंतर बाकीचे ते डोंबिवलीवरूनच चढणारे आहेत. सगळ्यांना कामं अशी वाटूनच दिली होती की काही कोणीतरी गिफ्ट घेणार होतं, गिफ्ट ऑर्डर केलेलं ते गिफ्ट आणणार होतं, काही जणं गजरे, काही जणं लाडू वगैरे असं वाटून दिलेले, म्हणजे सोयीस्कर पडतील असे. फोटोशूट वगैरे करून घेतलं, कारण की कल्याणवरून ट्रेन निघाली होती. नंतर पुढे जाऊन की आम्हाला फोटो वगैरे काढायला मिळणार नाही, कारण की ही बघा अशा जंप मारतात चालू ट्रेनमध्येच, लेडीज असो या जेंट्स, जंप मारून आपले सीट सांगायची असते. त्याच्यामुळे स्टंट बघा बायकांचे किती. त्याच्या स्टंटबाजीचा अवॉर्ड आहे ते हिला दिला गेला, कारण की जे आम्ही महारथी रेग्युलरचे स्टंट मारणारे आहोत ना ते डाऊन होतो, त्याच्यामुळे हिलाच गेलेला आहे आजचा अवॉर्ड. तर इथून पुढे आमचा ट्रेनमधला हळदी कुंकू सुरू झालेला आहे आणि मी कोणताही माझा व्हॉइस ओव्हर देणार नाही आहे, कारण की रिअल जी मजा आहे ती हे रिअलवालं जे आहे सर्वांचे व्हॉइस ते बघण्यातच मजा आहे.
एक कोणीतरी कुंतल म्हणून जी आहे ना, ती नाही आली आहे, तिचं गिफ्ट आणि
उधर से वीडियोस निकालो ना.
येत आहे का मला व्हिडिओ मध्ये काय कळत नाही.
नेहल.
है ना, आज बरोबर चालले. फोटो घ्या. याच्यात दोन आहेत ना? एक में दो है.
खानावाल्यांना पहिलं क्लिअर करूया.
एक में दो है.
मला दोन द्या, माझा आणि
फटाफट जा रहा है यार, कभी चाहिए तो फटाफट जा रहा है.
प्राचीचा तिळगुळ पण द्या, तिळगुळ.
तिळगुळ पण
नाही, मी व्हिडिओ काढते. मग तेच म्हणते, नंतर एडिट करा.
फटाफट निकल रहा है.
प्राचीचं पण आहे ना? हो, प्राचीचं आहे.
ए, ते बॉक्सेस द्यायचे ना खाणे नाश्त्याचे.
हो, ते काढ ना जरा.
खाना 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 नाश्ते का डब्बे.
ठाणावाले क्लिअर झाले.
ठाणावाले क्लिअर झाले.
सगळ्या ठाण्यावाल्यांना नाश्ता मिळाला ना?
तुम्हाला
या पोचका घ्या अंगात.
काय
तुम्ही ठाण्यावाले नेहमी अशाच जाता, त्यांना चान्सच नाही मिळत लावायला. सही सही येणार रे नीलिमाला एक दोघीला लावायला.
दिसते हा, दिसते तू प्रिया.
इसके अंदर एक ही है.
अरे बॉक्स हटवा रे.
ट्रेन को भी चाहिए ना?
हाँ, ट्रेन को भी चढ़ाओ.
नीलिमा, ए नीलिमा, तू वन दे चल. लाव मला आता.
हळदी कुंकूला खाली.
ही लावून नाही गेली.
मला सांगा, घाटकोपरलाच उतार आता.
आम्ही तिकीट काढून लावून गेलो.
मम्मीला खाली बोलवलेलं, मम्मी बोलली हळदी कुंकू आहे ना.
काय तर ट्रेन हळदीला कुठे पण.
आता तो असा
हा, बरोबर. ठाण्याला जास्त वेळ लागतो ठाण्याला. ए सर, सई बाजूला हो. सई मागे हो. लाडू घे, लाडू.
सामान पड़ा है ना, इसके लिए खड़ी हूँ. गिफ्ट सीधे पड़े.
एक एक आणि काढ एक बॉक्स.
एक मिनट थांबा, अभी मैं बैंड नहीं हो सकती, रुको अभी. और क्या?
इकडे पुढे ये जरा. राहिली तशी.
तिला बाहेरच आधी पाठवायला पाहिजे सगळ्यांना लावायला.
तुला घे. मी तेच म्हणत होते मगासपासून ना की
आपण एक गडबड झाली असती ना. एक म्हणावं सगळ्यांचं झालं ना.
मला डार्क कलर खूप
Bye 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 bye.
Gift देना.
उधर ही आपके पास ही. नीचे बैठो, वो लोग उधर से फोटो निकालेंगे. कैमरा दो, अभी मैं बैठ गई तो ये क्या यहाँ पड़ी से आपने. अभी आप आ जाओ सब लोग इधर देखो. बंद करो, बंद करो. अच्छा,
एक एक एक.
कोण आहे ते? समोसा कोण आहे ते?
एक
चालू आहे.
तसं नाही बसणार कोण.
बसेल, पकड असं. उतरल्यावर तो
ए, अजून बॉक्स उरला इकडे.
मला एक बॉक्स आहे, मला कुठे दिलंय?
द्यायला पाहिजे हो, द्यायला पाहिजे.
मला बॉक्स पण पाहिजे. ये वीडियो में इसका स्क्रीनशॉट ले लेना.
ए हर्षताई.
अरे Bye bye Ghatkopar, bye bye Ghatkopar. हाँ, टिक टेक है.
हे बिचारी एवढं एक आलं, तिला जिलेबी तर द्या.
अरे घे.
आपका.
हे खतम झाले जिलेबी, बघू.
आहे त्याच्यात.
पहिला शेवट मला कोणाला पाहिजे?
आम्हाला ना नाश्त्यासाठी कॉम्बो पॅकमध्ये होते दोन ढोकळे, दोन जिलेबी आणि मिनी समोसा होता. त्याच्यामध्ये स्टफिंग होती पनीरची आणि एक चायनीज समोसा. ट्रेनमधला हळदी कुंकू तर झाला छानपैकी. प्रत्येकजण आपापल्या स्टेशनला उतरले सुद्धा आणि मी सुद्धा उतरली. माझ्या ट्रेनला हे सुद्धा होते, त्यांना बाय केलं आणि मेन पोपट सांगते काय झाला. ते गिफ्ट होते, मोठे मोठे कंटेनर होते फ्रीजचे. ते काय आले नाही कारण की कमी आलेले, त्याच्यामुळे फक्त मसाल्यांचेच बॉक्सेस मिळाले. पुढच्या कोणत्या तरी व्हिडिओमध्ये मी काय गिफ्ट आहे ते दाखवेनच तुम्हाला. संध्याकाळची वेळ आहे, सकाळचा अवतार कसा होता आणि आताचा कसा आहे. आता घरी गेल्यानंतर माझ्या सोसायटीमध्येच एक हळदी कुंकू आहे, तिथे अटेंड करायला जायचं आणि सध्याचा शेड्यूलच खूप बिझी आहे, त्याच्यामुळे मी संध्याकाळी अंडा कढी बनवलेली आणि ते काही शेअर नाही केली मी.
26 जानेवारीचे सुद्धा खूप सारे प्रोग्राम आहेत आमच्या सोसायटीमधले, गेम्स वगैरे सगळं काही शेअर करेन छोटे छोटे ब्लॉगद्वारे. आणि आजचा हळदी कुंकाचा, ट्रेनमधला हळदी कुंकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपण भेटूया लवकरच. आणि रात्रीची वेळ आहे, सगळं काही आवरून आम्ही आता बाहेरच सगळेजण प्रॅक्टिससाठी भेटतो. तसं की आत्ताची छोटा क्लिप मी एंडिंगला ॲड केलेला आहे. म्हणजे आमचं चालू असतं डान्स प्रॅक्टिस सर्वांची घेणं, प्लस ड्रामा, गाणं वगैरे जे कोण म्हणणार आहे ते सुद्धा. आणि असं छानपैकी संपवला दिवस. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.
आपी वगैरे येऊन गेले सगळे येऊन गेले. फक्त ते त्रिशाची आई, तिला सांगितलंच नाही, लक्षात नाही म्हटलं. हे जाऊ.
सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा.